बाळासाहेबांनी ओवलेल्या माळेतला एक मणी निखळला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. एक अत्यंत दुःखद बातमी समोर येते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. आज पहाटे माननीय माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना हिंदुजा रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले होते. परंतु मध्यरात्री 3 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. काही महिन्यांपूर्वी मनोहर जोशी यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास होत असल्याने हिंदुजा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर झाली होती आणि डिस्चार्जही देण्यात आला होता. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे मनोहर जोशी हे सक्रिय राजकारणापासून दूर होते. जाणून घेऊया मनोहर जोशींचा जीवनक्रम. मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937ला रायगडातील नांदवी या गावी झाला. लहानपणापासूनच त्यांच्या नशिबी संघर्ष आला होता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना मुंबई महानगरपालिकेत अधिकाऱ्याची नोकरी देखील मिळाली होती आणि त्यानंतर ते मुंबईत स्थायिक झाले होते. यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 1968 ते 1972 त्यांनी नगरसेवक म्हणून काम पाहिलं. 1972 ते 1989 ते विधान परिषदेचे सदस्य देखील राहिलेले आहेत. 1976 ते 1977 ते मुंबईचे महापौर झाले. 1990मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर ते आमदार देखील झाले. 22 मार्च 1990 ते 12 डिसेंबर 1991 ते विरोधी पक्षनेते होते. त्यानंतर 14 मार्च 1995 ते 31 जानेवारी 1999 या काळात त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले. त्यांनी कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटची स्थापना देखील केली. 1999मध्ये मुंबई मतदारसंघातून विजयी होऊन ते केंद्रीय अवजड उद्योग मंत्री झाले. 10 मे 2002 ते 4 जून 2004 या दरम्यान त्यांनी लोकसभा अध्यक्षपद भूषवले आणि 2006 ते 2012 त्यांनी राज्यसभा सदस्य म्हणून काम पाहिले. शिवसेनेत बंड झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात त्यांच्या हाताखाली तयार झालेल्या ज्येष्ठ नेत्यांची भेट एकनाथ शिंदे यांनी घ्यायला जेव्हा सुरुवात केली, आम्ही जुन्या जाणत्या नेत्यांना विसरलो नाही, त्यांच्या गाठीभेटी घेत त्यांची विचारपूस करत आहोत हे दाखवण्याचा शिंदेंचा जेव्हा प्रयत्न होता, त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी मनोहर जोशी यांची देखील भेट घेतली होती. अशा या शिवसैनिकाने वयाच्या 86व्या वर्षी आज पहाटे 3 वाजता हिंदुजा रुग्णालयात अखेरचा श्वास घेतलाय.
Bureau report, Saprem Marathi.